तर मी rajendra salokhe. यथाक्रम ओपनिंगच्या यथाक्रम सिसिलियन डिफेन्समधल्या पाचव्या भागात आपलं स्वागत आहे. सिसिलियन डिफेन्समध्ये आत्तापर्यंत आपण काय काय चाललं, काय काय पाहिलं ते थोडक्यात समरी पाहूया. डावीकडच्या चार्टकडे लक्ष द्या. sicilian defense हा E4 C5 यांनी सुरुवात होते. त्यानंतर त्याची मुख्य 5 व्हेरिएशन आहेत, तर ती थोडक्यात परत एकदा पाहू आपण. एक आहे E4 C5 knight to C3, हे सिसिलियन क्लोज्ड व्हेरिएशन आहे. इथे क्लोज सिसिलियन लिहिले, नाईट टू C3 he मग क्लोज सिसिलियन आहे. त्याच्यानंतर E4 C5 आणि D4, हा D4 म्हणजे ओपन आहे, परंतु हे स्मिथ मोरा गॅम्बिट असायला म्हणतात. ते स्मिथ मोरा गॅम्बिट लिहिले आहे 2 D4. दुसरं व्हेरिएशन आहे E4 C5 C3, याला C3 Sicilian असं पण म्हणतात किंवा अलापिन्स व्हेरिएशन असं म्हणतात, येथे लिहिलेलं आहे. आणि E4 C5 आणि पांढरा दुसरे F4 खेळतो, याला ग्रँड प्रिक्स अटॅक असं म्हणतात. ग्रँड प्रिक्स अटॅक्स इथं पहिल्यांदाच लिहिलेलं आहे. म्हणजे grand prix attack, Smith Morra gambit, close Sicilian आणि अलापिन व्हेरिएशन ही चार. आणि आता आपण ओपन सिसिलियनकडे येतो आहे. ओपन सिसिलियन आहे त्याची मेनली जी मूव आहे, म्हणजे जनरल कॅटेगराईज करायचं म्हटलं तर D4 सुद्धा ओपन सिसिलियन होतो. नाईट F3 ही मेन मूव आहे. ह्या पर्यंतच्या खेळाला किंग्ज नाईट व्हेरिएशन असं सुद्धा म्हणतात, किंग्ज नाईट व्हेरिएशन किंवा ओपन सिसिलियन. हां, त्याच्या पुढची मूव खेळतो ते D6, याला कोपेक व्हेरिएशन असं म्हणतात इथपर्यंतच्या भागाला. नंतर पुढची मूव D4, हां, C cross D4, knight cross D4, knight to F6 हा या पॉनला थ्रेट देतो E4ला.
याला प्रिन्स व्हेरिएशन असं म्हणतात. PRINS, prince नव्हे, PRINS, prince variation असं म्हणतात. त्याची पुढची चाल असते नाईट टू C3, पांढरा खेळतो. हे दोन नाईट तिरके होऊन या स्क्वेअरला सपोर्ट करतात B5ला, पण हा E6 खेळतो. इथे महत्त्वाचं, इथे ही पोझिशन लक्षात ठेवा. हां, इथून पुढे मुख्य तीन भाग त्याचे पडतात. एक काय तो नॅसडॉफ व्हेरिएशन आहे, एक ड्रॅगन आहे आणि आत्ता जे आपण बघणार आहोत Scheveningen, हां, Scheveningen व्हेरिएशन बघणार आहोत. त्यामध्ये हा नाईट खेळल्यानंतर हा राजाच्या पुढचा प्यादा E6ला घेतो, Scheveningen व्हेरिएशन. हां, हे पॉन जर त्याने G6ला गेलं ते होतं ड्रॅगन, आणि A6 B5 जर तो खेळला, याला A6 खेळला, या दोन्ही नाईटच्या या पोझिशनला त्याने सपोर्ट केला पॉनने, तर ते नॅसडॉप होतं. ते नंतर आपण बघणार आहोत. हे आता B80 आहे, Scheveningen व्हेरिएशन. ह्याच्या पुढच्या ज्या कॉमन चाली आहेत, ज्या एक्सप्लोररवरनं मी काढलेल्या आहेत की मोस्टली याच्या पुढे लोक काय खेळतात, ते बिशप E2, bishop E7, पांढरा कॅसल करतो, काळा कॅसल करतो. म्हणजे हा असा एक फर्म इथपर्यंतचा खेळ झाला. पुढच्या थोडं काय कॉमन आहेत, F4, night C6 आणि बिशप E3 इथपर्यंतच्या या कॉमन आहेत. आता याच्यातला आपण एकच खेळ बघूया फक्त. हा खेळ आहे, हा कोणामध्ये झाला, पॉवेल आणि वादिम नावाचे कोणतरी आहेत, ते 2365 आणि 2485 रेटिंगवाले दोघंजण आहेत. ओव्हरऑल व्हेरिएशन B81 दाखवलेलं आहे. पुढच्या चालींवरनं ते बदलत जातं. पहिले आपल्या चाली बघा, E4 C5, knight F3, D6, D4, C cross D4, knight cross D4, knight to F6, knight to C3, E6. इथपर्यंत आपलं Scheveningen व्हेरिएशन झालं, Scheveningen व्हेरिएशन. तर याच्या पुढे त्यांनी खेळ खेळलेला बघूया, लहानसाच खेळ आहे. G4, याने आता G4ला एकदम वरती घेतलं, इकडचा कॅसल ब्रेकच केला. E5, नाईटला थ्रेट दिले. नाईट गेला F5वर. F5वर नाईट येणं हे सुद्धा खूप अडचणीचं असतं काळ्या खेळाडूच्या दृष्टीने. H5 खेळा, याला थ्रेट दिले. Bishop to G5, H cross G4, bishop cross, sorry, bishop to B5 आणि चेक. नाईटमध्ये आणला, knight to C6, knight to D5. म्हणजे दोघंही आता हे दोन्ही नाईट E7ला इथे पॉईंट करतायत. बिशप क्रॉस F5 आणि बिशप क्रॉस F6 केलं. म्हणजे या उंटाला मारल्यावर त्याने F6लाचा घोडा मारून टाकला. क्वीनला थ्रेट निर्माण झालेले आहे. त्याने जी क्रॉस F6 केलं. नंतर याने ई क्रॉस F5 केलं. Bishop H6, C3, bishop G5, queen A4, double इथे हे आणून ठेवला battery. Rook C8, queen cross A7, queen cross A. Material आत्तापर्यंत इक्वल आहे, काही दोघांचं समान समान गेलेलं आहे. Queen to D7, queen to A3, king to F8. थोडासा पोझिशनला किंग घेतला त्याने. Knight to B6, queen cross F5, queen cross D6, king to G7. King तो सेफ पोझिशनकडे आणत चाललेला आहे. Queen to D3, E4, queen to E2, rook to D8, bishop cross C6, rook to D2. आता पोझिशन बघितली तर हा काळा खेळाडू एक नाईटनी कमी दिसतोय.
Anyway, queen F1, B cross C6 मारून टाकलं, म्हणजे परत मटेरियल दोघांचं इक्वल झालं. Knight to C4, rook cross F2, pawn एक जादा आहे, queen cross F2, rook versus pawn. ह्याच्याकडे रुक याने जास्त एक मारला आणि बिशप टू H4 दोन याने ॲब्सोल्यूट पिन क्वीनला करून टाकलं आणि क्वीन आता गेली, क्वीन काय करू शकत नाही. अशा तऱ्हेने त्याची पोझिशन वरचढ झाल्यामुळे पांढऱ्याने रिझाईन केलं आणि काळा जिंकला आहे. अशा तऱ्हेने हे Scheveningen variation हे आहे. पुढच्या भागात आपण दुसरं व्हेरिएशन बघू. धन्यवाद.